मसाले भात म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा मसाले भात आवडतो. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा आपण हिरव्या वाटणातील एकदम मस्त असा मसाले भात बनवणार आहोत. करायला अगदी सोपा आहे, खायला तेवढाच टेस्टी आणि भन्नाट चवीचा आहे. खूप कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये हा मसाले भात बनवून तयार होतो. एक विशेष वाटण तयार करून हा मसाले भात आपण बनवतोय. रात्रीच्या जेवणामध्ये भाजी चपाती खाण्याचा कंटाळा आला असेल किंवा बनवण्याचा, तर नक्कीच हा भात तुम्ही बनवू शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी हा तांदूळ घेतलेला आहे, इंद्रायणी तांदूळ आहे. हा मी दोन ते तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी एक वाटी भरून पांढरा वाटाणा भिजवलेला घेतलेला आहे, रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेला. एक टोमॅटो आणि एक बटाटा सालं काढून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे काही आलं घेतलेलं आहे बारीक कट करून. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर देखील घ्यायची आहे. कोथिंबीर लसूण भरपूर घालायचा, त्यामुळे खूपच टेस्टी हा मसाले भात तयार होतो. त्यानंतर मी खूप सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर चला अशा प्रकारे हे वाटण देखील मी तयार करून घेतलेलं आहे. जास्त बारीक देखील नाही आणि जास्त जाडसर देखील नाही, तर अशा प्रकारचं हे वाटण तयार झालेलं आहे. या या वाटणामुळे हा मसाले भात जो आहे तो एकदम भन्नाट चवीचा तयार होतो. चला तर मग आता फोडणी तयार करूयात. इथे गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे. तुम्ही हा भात कढाईमध्ये देखील करू शकता, परंतु कढाईमध्ये शिजायला टाईम लागतो भात, त्यामुळे मी इथे कुकरमध्येच बनवत आहे. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक अर्धा चमचा मी शाह जिरे जे असतात ते टाकून घेतलेले आहे. साधे जिऱ्यापेक्षा शाह जिरे जे आहेत ते मसाले भातामध्ये खूपच भन्नाट लागतात, चव देखील खूपच छान येते. त्यानंतर काही खडे मसाले देखील टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्ता टाकला, जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण जे आहे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. खड्या मसाल्यामध्ये तुम्ही जे खडे मसाले असतील सगळे टाकू शकता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. तर आता वाटण देखील मी इथं छान असं परतून घेतलेलं आहे. कमी गॅस ठेवून हा हे वाटण जे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर वाटण छान असं परतून झालेलं आहे. घरभर याचा सुगंध दरवळत आहे. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो, बटाटा आणि वाटाणा देखील सगळं आपल्या यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये जास्त भाज्या वगैरे देखील टाकलेल्या नाहीत, तर खूपच मस्त हा भात तयार होतो. पांढऱ्या वाटाण्याऐवजी तुम्ही इथे हिरवा वाटाणा देखील घालू शकता. तर आता सगळ्या भाज्या मी इथे टाकून घेतलेल्या आहे आणि त्यासुद्धा मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर परतून झालेल्या भाज्यामध्ये आपण वाटाणा देखील टाकून घेऊयात. वाटाणासुद्धा यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. भाज्या परतून झाल्या की यामध्ये आपला मसाला ॲड करायचा. हा भात एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा, एकदम झटपट तयार होतो, खूपच टेस्टी बनतो. रात्रीच्या जेवणामध्ये असोत किंवा मग दुपारी काहीतरी चटरपटर खावंसं वाटलं असेल त्या तेव्हासुद्धा तुम्ही हा या चवीचा मसाले भात बनवू शकता. चला तर मग आता मसाला ॲड करूयात. इथे एक चमचा भरून मी हळद टाकून घेतली, एक चमचा घरगुती मसाला टाकून घेतला, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. तर एवढेच मसाले मी यामध्ये ॲड केलेले आहे. आता मसाले देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि कमी गॅस ठेवायचा यावेळी, कारण आपलं आलं लसूण पेस्ट जे आहे ती यामध्ये आपण ॲड केलेली आहे वाटणासोबत, ती खाली लागण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे कमी गॅस ठेवूनच आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, तो देखील यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे जो तांदूळ वापरला तो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे खूपच छान असा भात तयार होतो, जास्त कोरडा वगैरे होत नाही. त्यानंतर तांदूळ टाकून देखील मी असं छान असं परतून घेतलेला आहे. तांदूळ देखील छान असा परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. एकदम घरभर मस्त सुगंध दरवळत आहे. खडे मसाले देखील टाकलेले आहे आणि ते विशेष वाटण बनवून टाकलेलं आहे, त्याचा तर खरंच खूपच छान वास येतो. तुम्ही नक्कीच बनवा या पद्धतीने, खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम झटपट तयार होतो. तर आता परतून घ्यायचं आहे कमी गॅस ठेवून, त्यामुळे भाताची चव खूपच छान येते. त्यानंतर आपण पाणी ॲड करणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी मी ते तीन ते चार ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे, कारण आपला हा भात जो आहे तो जास्त मोकळा सळसळीत करायचा नाही, थोडासा चिकटसर ठेवायचा आहे, त्यामुळे खायला खूपच छान लागतो. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आप कुकरचं झाकण बंद करा करून घ्यायचं. त्यानंतर चार ते पाच शिट्ट्या इथे आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपला भात हा खूपच छान मऊसूत शिजतो. तर आता मीठ टाकून घेतलं, ढवळून घेतलं, कुकरचं झाकण बंद केलेलं आहे. आता चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला भात हा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे कुकरचं झाकण बंद करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाच शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता फायनली आपला भात हा मस्त गरमागरम वाफलता भात तयार झालेला आहे. चला तर मग आता सगळा मिक्स करून घेऊयात आणि प्लेटमध्ये वाढूयात. तर कशी वाटली तुम्हाला ही भाताची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा. या सोप्या पद्धतीने नक्की भात बनवून बघा.
तर एका प्लेटमध्ये मस्त गरमागरम वाफलता भात घेतलेला आहे. यासोबत लोणचं, लिंबू अगदी छान लागतं. तर इथे भात तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर देखील वरून टाकून घेतलेली आहे. मस्त गरमागरम हा भात आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदा झटपट हा मसाले भात बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.